Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आजपासून आपण MCQची सिरीज सुरू करत आहोत. तुम्हाला आधी सांगितलेलंच होतं. तर MCQमध्ये आज आपण Geography या सब्जेक्टची रिव्हिजन करणार आहोत. Geographyचे जे पण मेन मेन टॉपिक आहे ते आपण हळूहळू वन बाय वन घेणार आहोत. हे तुम्हाला MPSCच्या परीक्षेसाठी उपयोगात येणारच आहे, पण ज्या सरळ सेवेच्या भरती होता त्यातही भरपूर याच्याविषयी क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे तुम्ही हा टॉपिक नक्की नीट समजून घ्या आणि व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. तर आजचा जो टॉपिक आहे तो म्हणजे महाराष्ट्रातील नद्या. आजचे जे MCQ असतील ते सगळे महाराष्ट्राच्या नद्या आहे त्याच्यावर बेस असतील. त्यामुळे महाराष्ट्राच्या नद्या हा संपूर्ण टॉपिक तुमच्या यातच कव्हर होणार आहे आणि जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं द्यायचं तुम्ही नक्की ट्राय करा आणि शेवटी कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही किती प्रश्नांची उत्तर देऊ शकलात. तर चला जास्त टाइमपास न करता आपण सुरू करूया. तर आपल्यापुढे सर्वात पहिला प्रश्न आहे की खालीलपैकी कोणती नदी माळवा पठाराची महत्त्वाची नदी आहे? तर आता सर्वात पहिले माळवा पठाराचा जो भाग आहे तो समजून घ्या. माळवा पठार हा जो भाग येतो तो म्हणजे मध्य प्रदेशचा जो भाग आहे आणि त्याच्या साईडचा थोडा भाग, हा जो भाग आहे तो माळवा पठार म्हणून ओळखला जातो. तर आता इथे ओळखायची ट्रिक तुम्हाला सांगतो. तर इथे सर्वात पहिले ऑप्शन काय, चंबळ नदी, दुसरी महानदी, तिसरं केन नदी आणि चौथी बेटवा नदी. तर आता या ज्या चार नद्या दिल्या आहे यापैकी चंबळ, केन आणि बेटवा हे नाव तुम्ही कधीच ऐकलं नसेल, कारण त्या उपनद्या आहे. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे महानदी. महानदी ही भारतातल्या सगळ्यात मोठ्या नद्यांपैकी एक नदी, तुम्ही याविषयी ऐकलंच असेल. त्यामुळे तुमचं ओळखीचे ऑप्शन आहे महानदी. महानदी ही जी ही मुख्य नदी आहे आणि चंबळ, केन, बेटवा या ज्या ह्या उपनद्या आहेत, ह्या कोणाच्या उपनद्या आहे तर ह्या यमुनेच्या उपनद्या आहे. त्यामुळे तुमचं जे बरोबर उत्तर असेल ते असेल महानदी. तर अशा प्रकारे तुम्ही ओळखायचे उत्तर. अशा प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळ्या ट्रिक तुम्ही अप्लाय करायच्या आणि उत्तर ओळखायचे. तर चला दुसरा प्रश्न बघूया. तर दुसरा प्रश्न आहे सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? तर ऑप्शन काय दिले, भोगावती, मानोस, भीमा आणि हरणी. तर या चार ऑप्शनपैकी जे तुमचं बरोबर उत्तर आहे ते म्हणजे भीमा. पुढचा प्रश्न, मुसी ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा, गोदावरी, कावेरी की तापी? तर तुमचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे कृष्णा. आता या ज्या कृष्णाच्या उपनद्या आहेत त्या देखील तुम्ही करून ठेवायच्या, यावर पण भरपूर प्रश्न येतात. तर इथे काही इन्फॉर्मेशन दिली ते आपण बघूया. मुसी नदी ही तेलंगणा राज्यातून वाहते. हैदराबाद हे शहर मुसी नदीच्या काठावर वसलेले आहे. उस्मान सागर व हिमायत सागर हे दोन मोठे प्रकल्प ह्या नदीवर आहेत. म्हणजे याच्यावरून हेच समजतं की मुसी आणि कृष्णा नदीचा जो संगम आहे तो महाराष्ट्राच्या बाहेर आहे. तर चौथा प्रश्न आहे, श्रीशैलम प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन ए तुंगभद्रा, गोदावरी, कृष्णा की पेन्ना. तुमचं बरोबर जे उत्तर आहे ते आहे कृष्णा. तर इथे इन्फॉर्मेशन दिली ती पण बघूया. श्रीशैलम हा प्रकल्प आंध्र प्रदेश राज्यात आहे. हा देशातील 12वा सर्वात मोठा प्रकल्प आहे. हे दोन पॉईंट देखील तुम्ही लक्षात ठेवायचे, यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर पुढचा प्रश्न आहे, आता तुम्हाला दोन विधाने दिली आहे आणि चार पर्याय दिले, तर या दोन विधानांपैकी कोणतं बरोबर आहे ते ओळखायचे तुम्हाला. तर पहिलं विधान आहे, पैनगंगा ही विदर्भातील सर्वात जास्त लांबीची नदी आहे. दुसरं विधान आहे, पैनगंगा नदीची एकूण लांबी 595 किलोमीटर आहे. तर पर्याय बघूया.
फक्त अयोग्य, दुसरं आहे फक्त ब योग्य, तिसरं अ व ब दोन्ही विधाने योग्य आणि चौथं आहे दोन्ही विधाने अयोग्य. तर आता जे विदर्भातले उमेदवार आहेत त्यांना या प्रश्नाचं उत्तर नक्कीच माहीत असेल. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे फक्त अयोग्य. पैनगंगा ही विदर्भातील सर्वात जास्त लांबीची नदी हे तर सर्वांना माहीतच असेल, पण पैनगंगेची लांबी ही 595 किलोमीटर नाही आहे, तर ती किती आहे? इथे बघा खाली आपण इन्फॉर्मेशनमध्ये बघूया. तर इथे बघा आपण खाली इन्फॉर्मेशनमध्ये बघूया. पैनगंगेचा उगम हा अजिंठा डोंगर रांगांमध्ये होतो, बुलढाणा जिल्ह्यात होतो तिचा उगम आणि तिची जी लांबी आहे ती म्हणजे 495 किलोमीटर आहे. ही लांबी तुम्ही लक्षात ठेवा. ही नदी विदर्भातील सर्वात जास्त लांबीची नदी हे तर आता आपण आत्ताच बघितलं विधानामध्ये. तर पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या जोड्या योग्य आहे? आता इकडे तुम्हाला जिल्हा आणि त्याच्यासमोर त्यांचे धबधबे दिलेले, तर कोणत्या जोड्या बरोबर आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. पहिलं आहे अमरावती, मुक्तागिरी, नांदेड, सहस्रकुंड, गडचिरोली, रजिरप्पा, बीड, रंधा. तर पर्याय बघूया. पहिला पर्याय फक्त 1, दुसरा पर्याय फक्त 2 व 3, तिसरा पर्याय फक्त 4, चौथा पर्याय फक्त 1, 2 व 3 बरोबर. तर यापैकी कोणत्या जोड्या बरोबर आहे ते ऑप्शन तुम्हाला चूज करायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे फक्त 1, 2 व 3 बरोबर. म्हणजे मुक्तागिरी हा जो धबधबा आहे हा अमरावती जिल्ह्यात आहे, सहस्रकुंड हा नांदेड जिल्ह्यात आहे आणि रजिरप्पा हा जो धबधबा आहे तो गडचिरोली जिल्ह्यात आहे. फक्त शेवटचं जे ऑप्शन आहे ते चुकीचं आहे. तर रंधा हा जो आहे हा नगर जिल्ह्यात येतो हा धबधबा आणि तो प्रवरा नदीवर आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचे. तर पुढचा प्रश्न आहे, पुढील विधाने तपासा व योग्य विधान ओळखा. तर आता इथे तुम्हाला 3 विधाने दिले ते आपण बघूया. तर पहिलं विधान, कोकणातील सर्वच नद्या या पश्चिम वाहिनी नद्या आहे. दुसरं, कोकणातील सर्वात लांब नदी ही वैतरणा नदी आहे. तिसरं, धरमतर खाडीत अंबा व पाताळगंगा नद्यांचा संगम होतो. तर आता हे जे 3 विधान आहे यापैकी कोणतं बरोबर आहे ते सांगायचं आहे. ऑप्शन बघूया. पहिलं ऑप्शन आहे फक्त 1 बरोबर, दुसरे ऑप्शन आहे फक्त 1 व 2 बरोबर, तिसरं ऑप्शन आहे सर्व बरोबर, चौथे ऑप्शन आहे वरीलपैकी एकही नाही. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे वरीलपैकी सर्व बरोबर. तर आता पुढचा प्रश्न बघूया, भोगावती व बोरी या कोणत्या दोन नदीच्या उपनद्या आहेत? तर पहिलं ऑप्शन आहे गोदावरी, दुसरं तापी, तिसरं सीना व चौथं भामा. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे सीना. तर इथे बघा अहमदनगरमधील जेऊरगाव येथील ससेवाडी येथून सीना नदीचा उगम होतो. ही नदी भीमा नदीची उपनदी. तर हे 2 पॉईंट आपण लक्षात ठेवायचे. तर पुढचा प्रश्न बघूया, संपूर्ण गोदावरी खोऱ्याने भारताचा किती क्षेत्र व महाराष्ट्राचे किती क्षेत्र व्यापलेले? तर पहिलं ऑप्शन आहे 10% व 20%, दुसरं आहे 10% व 30%, तिसरं आहे 30% व 60%, चौथं आहे 10% व 49%. तर बरोबर जे उत्तर आहे ते म्हणजे 10% व 49%. तर पुढचा प्रश्न बघूया, पुढील विधाने तपासा व योग्य विधान ओळखा. तर पहिलं विधान आहे मुठा नदीचा उगम भीमा नदीच्या उगमाच्या उत्तरेस 15 किलोमीटर अंतरावर आहे.
दुसरं विधान आहे भामा नदीचा उगम बोरघाटाच्या दक्षिणेस होतो. तिसरं विधान आहे सह्याद्रीचा एक सुकळा धाकले येथे गोड नदीचा उगम होतो. तर पर्याय बघूया. फक्त एक बरोबर, फक्त दुसरं बरोबर, फक्त तिसरं बरोबर व चौथं वरीलपैकी एकही नाही. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे वरीलपैकी एकही नाही. तर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती नदी ही तापी नदीची उपनदी नाही? तर ऑप्शन आहे पांझरा, गिरणा, पूर्णा व दुधना. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे दुधना. तर इथे बघा, दुधना ही नदी पूर्णा नदीची उपनदी. तर आता पूर्णा नदीच्या ज्या उपनद्या आहेत त्या देखील तुम्ही करून ठेवायचे. तापी नदीच्या उपनद्या आपण बघूया. उजव्या साईडच्या ज्या नद्या आहेत त्या चंद्रभागा, भालेश्वरी, नंद, वान, गोमाई आणि डाव्या भागाच्या ज्या नद्या आहेत पेंडी, काटेपूर्णा, मोरणा, नळगंगा, गिरणा, पांझरा व पूर्णा. तर अशा प्रकारे या ज्या तापी नदीच्या उपनद्या होत्या तर या तुम्ही लक्षात ठेवायचं, याच्यावर देखील प्रश्न विचारले जातात. पुढचा 12वा प्रश्न आहे कोकणातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडचा क्रम खालीलपैकी कोणता आहे? तर पहिला ऑप्शन आहे तेरेखोल, वैतरणा, तानसा, उल्हास. दुसरा ऑप्शन आहे उल्हास, दमनगंगा, तानसा, सूर्या. तिसरा ऑप्शन आहे दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा. चौथा ऑप्शन आहे दमनगंगा, उल्हास, तानसा, वैतरणा. तर बरोबर उत्तर आहे option number C Damanganga, Surya, Vaitarna व तानसा. तर पुढचा प्रश्न आहे उल्हास नदीची लांबी किती आहे? तर ऑप्शन आहे 120 किमी, 130 किमी, 154 किमी व चौथं 64 किमी. तर बरोबर उत्तर आहे ते म्हणजे 130 किमी. उत्तर कोकणातील नद्यांनी काही पूर्ववाहिनी नद्यांचे खोरे आपल्या पात्रात समाविष्ट केले आहे, याला काय म्हणतात? तर ऑप्शन आहे नदी चौर्य, नदी संगम, नदी दुभाजक व वरीलपैकी काहीच नाही. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे नदी चौर्य. तर पुढचा प्रश्न आहे कोकणातील नद्यांच्या मुखाशी गाळ साचल्यामुळे त्या नद्या कशा प्रकारच्या तयार झालेल्या आहेत? दलदल व खाजणे, खोलगळई, खोल खचदरी व ऑप्शन चौथं आहे वरीलपैकी एकही नाही. तर बरोबर उत्तर आहे दलदल व खाजणे. तर कोकणाच्या भागातील ज्या नद्या आहेत त्या तुम्ही एकदम प्रॉपर करून ठेवायचा, त्यांचा क्रम, त्याच्यावरील खाड्या आणि त्यांच्या ज्या उपनद्या या सगळ्या कोकणाशी संबंधित गोष्टी तुम्ही करून ठेवायचे, कारण या भागावर जास्त प्रश्न विचारले जातात. तर पुढचा प्रश्न आहे कोकणातील नदी खोऱ्यांचे किती चौरस किमी क्षेत्र व्यापून घेतलेले आहे? तर ऑप्शन आहे 30,728, 20,728, 31,728 व ऑप्शन डी आहे 32,728 चौरस किमी. तर बरोबर उत्तर आहे 30,728 चौरस किमी. तर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणती वर्धा नदीची उपनदी आहे? तर निरगुडा, मन्याड, सिंदफणा, गिरजा. तर यापैकी कोणतं ऑप्शन बरोबर आहे? तर निरगुडा. तर इथे खाली काही इन्फॉर्मेशन दिली ती बघूया. वर्धा नदीच्या प्रमुख उपनद्या इरई, वेन्ना, वैनगंगा, वेमला, निरगुडा, जाम, बोर, नंद. तर या ज्या तुम्ही वर्धा नदीच्या उपनद्या या लक्षात ठेवायच्या आहे. वैनगंगा देखील ही वर्धा नदीचीच उपनदी आहे, हे चुकवायचं नाही आहे. 18वा प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्या जोड्या योग्य आहे? इथे आता तुम्हाला नदी दिली आहे आणि समोर त्याची लांबी दिलेली आहे, तर लांबी आणि नदी याही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या, याच्यावर देखील असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर पहिलं आहे गोदावरी 1465, दुसरं आहे नर्मदा 1312, तिसरं आहे कृष्णा 1400, चौथं आहे तापी 728. तर ऑप्शन बघूया. पहिलं ऑप्शन आहे 1 व 2 बरोबर, तिसरं ऑप्शन आहे 3 व 4 बरोबर, चौथं ऑप्शन आहे 1 व 4 बरोबर आणि शेवटचं ऑप्शन आहे सर्व बरोबर. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आता पुढचा प्रश्न आहे, तर खालीलपैकी कोणता जोडा योग्य आहे? तर आता इथे तुम्हाला नदी दिली आणि त्याच्यासमोर त्या नदीवरील धरणं दिले, यावरून आपल्याला ओळखायचं आहे कोणतं धरण कोणत्या नदीवर आहे. तर आंबी नदी त्याच्यासमोर आहे पानशेत धरण, माळवा त्याच्यासमोर आहे पवना धरण, पूर्णा त्याच्यासमोर आहे येलदरी धरण, चौथं आहे सिंदफणा त्याच्यासमोर आहे माजलगाव धरण. तर आता इथे पर्याय दिलेले आहे, यापैकी कोणतं बरोबर उत्तर आहे ते बघूया. तर तुमचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन ए. तर आंबी नदीवर पानशेत धरण, माळवा या नदीवर पवना धरण, पूर्णा नदीवर येलदरी धरण, सिंदफणा नदीवर माजलगाव धरण. हा जो क्रम दिला आहे हा जसला तसा बरोबर आहे, यात काहीच बदल नाही. तर अशा प्रकारे नदी व त्यांचे धरणं देखील तुम्ही लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न बघूया. कृष्णा आणि वेण्णा या दोन नद्यांचा संगम कोणत्या जिल्ह्यात होतो? तर आता जे संगम स्थळ आहे नद्यांचे ते पण लक्षात ठेवा, यावर देखील प्रश्न येऊ शकतो. तर ऑप्शन बघूया, सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग. बरोबर उत्तर आहे सांगली. पुढचा प्रश्न आहे, नागपूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? आता जे विदर्भातले उमेदवार आहेत त्यांना या प्रश्नाचं उत्तर 100% आलंच पाहिजे आणि हे बाकीच्या उमेदवारांना देखील आलंच पाहिजे, कारण हे एकदम सोपा प्रश्न आहे. तर ऑप्शन आहे नाग, वर्धा, पेंच व पूर्णा. तर बरोबर उत्तर आहे नाग. तर इथे लगेच लक्षात येतं नागपूर शहराच्या नावातच नदीचं नाव आहे नाग. तर पुढचा प्रश्न बघूया, इरई ही नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते? ऑप्शन आहे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया व गडचिरोली. तर बरोबर उत्तर आहे चंद्रपूर. तर इथे मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर देखील तुम्ही कमेंटमध्ये द्या. म्हणजे आतापर्यंत दोन प्रश्न झाले ज्याचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर इरई ही नदी कोणत्या नदीची उपनदी याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी विदर्भातील नदी नाही? तर इथे ऑप्शन बघा, बावनथडी, निरगुडा, पांझरा, वाघाडी. आता या ज्या चार नद्या या सगळ्या मोठ्या नदीच्या उपनद्या आहेत. तर बरोबर उत्तर आहे पांझरा. तर पांझरा ही जी नदी ही विदर्भातली नाही आहे, बाकी बावनथडी, निरगुडा, वाघाडी या सगळ्या नद्या विदर्भातून वाहतात. तर इथे बघा, बावनथडी वैनगंगाची उपनदी, निरगुडा वर्धा नदीची उपनदी, वाघाडी पैनगंगेची उपनदी, पांझरा ही नदी विदर्भातून वाहत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते धरण मराठवाड्यात नाही? माजलगाव, तोरणा, चनकापूर, येलदरी. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे चनकापूर. माजलगाव हे सिंदफणा नदीवर असून ते बीड जिल्ह्यात आहे. तेरणा हे महाराष्ट्राच्या धाराशिव जिल्ह्यात असून तेरणा नदीवर आहे, ते नावातच धरणाचं नाव आहे. येलदरी हे धरण हिंगोली जिल्ह्यात असून दक्षिण पूर्णा नदीवर आहे. चनकापूर हे धरण नाशिक जिल्ह्यात असून गिरणा नदीवर आहे. तर चनकापूर हे ऑप्शन बरोबर आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे, धरणं व ते कोणत्या नदीवर आहे आणि कोणत्या जिल्ह्यात आहे.
तर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते धरण कोकणातील नाही? तर तळंबा, कोळकेवाडी, सावित्री, नांदूर मधमेश्वर. तर बरोबर ऑप्शन आहे नांदूर मधमेश्वर. सर्वांना माहितीच आहे नांदूर मधमेश्वर हे नाशिकमधलं फेमस धरण आहे. तर इथे बघा, तळंबा हे जे धरण आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कार्ली नदीवर आहे. कोळकेवाडी हे जे धरण आहे हे रत्नागिरी जिल्ह्यात वशिष्ठी नदीवर धरण आहे. तर पुढचं जे सावित्री हे धरण आहे हे रायगड जिल्ह्यात सावित्री नदीवर आहे. नदीच्या नावातच धरणाचं नाव आहे. नांदूर मधमेश्वर हे तर सर्वांना माहितीच आहे, नाशिक जिल्ह्यात गोदावरी नदीवरील धरण आहे. तर मागचा जो गोदावरी नदीचा व्हिडिओ टाकला आपण त्यात तुम्ही याचा अभ्यास केलाच असेल नदीवरील धरणांचा. तर पुढचं बघूया, खालीलपैकी कोणती नदी ही नाशिकमधून वाहत नाही? तर कादवा, दमनगंगा, मोसम व आर्ना. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे आर्ना. आर्ना ही अमरावती जिल्ह्यातील नदी असून ही पैनगंगेची उपनदी हे लक्षात ठेवायचं. तर पुढचं आहे, नरसोबाची वाडी येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? तर ऑप्शन आहे कृष्णा पंचगंगा, कृष्णा कोयना, कृष्णा वारणा, कृष्णा येरळा. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे कृष्णा पंचगंगा. या दोन नद्यांचा संगम कुठे होतो? नरसोबाची वाडी येथे. तर पुढचा प्रश्न आहे, सीना नदीच्या काठावर कोणते शहर वसले आहे? धुळे, भुसावळ, नगर व नेवासे. सीना नदीचा प्रश्न आपण आत्ताच मागे बघितला आणि त्यात मी तुम्हाला छोटी इन्फॉर्मेशन पण दिली, त्यावरून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर 100% यायलाच हवं. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे अहमदनगर. आपण मागे बघितलंच की सीना नदीचा उगम कुठे होतो ते. तर पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणते धरण पुणे जिल्ह्यातील नाही? पवना, पिंपळगाव, तिसगाव, वारसगाव. तर बरोबर ऑप्शन आहे तिसगाव. हे धरण नाशिक जिल्ह्यातील धरण आहे. पुढचं, यशवंत सागर हा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर, बीड, सोलापूर, नाशिक. तर बरोबर उत्तर आहे सोलापूर. आता जे मोठमोठे धरणं आणि त्यांचे जे जलाशय आहे हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, कारण त्याच्यावर पण भरपूर प्रश्न येतात, कोणत्या धरणाच्या जलाशयाचं नाव काय येते. तर अशा प्रकारे हे टॉप 30 प्रश्न होते पूर्ण महाराष्ट्रातील नद्यांवर. पेपरला जायच्या आधी हा व्हिडिओ एकदा नक्की बघून जा. ज्या पण पेपरला तुम्ही जाताय हा सगळ्या एक्झामसाठी इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अजून आपण असेच MCQचे काही व्हिडिओज घेऊन येणार आहोत, तर त्या व्हिडिओला देखील तुम्ही चांगला रिस्पॉन्स द्याल असे अपेक्षा आहे. आणि याच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आपण चॅनलवर वेगवेगळ्या परीक्षेच्या अपडेट देखील देत असतो, हॉल तिकीटची अपडेट, एक्झामची अपडेट. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पटकन अपडेट भेटेल. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन प्रश्न विचारले, एक 18वा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे आणि दुसरा म्हणजे इरई ही कोणत्या नदीची उपनदी आहे याचं देखील तुम्हाला उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर या दोन प्रश्नांचं उत्तर कमेंटमध्ये द्यायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.